Agro solutions मध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अ, आज आहे पंचवीस जून पंचवीस जून दोन हजार चोवीस आणि आज आपण बाजारभावाविषयी थोडंसं बोलणार आहोत. मागच्या वेळेस आपण जी अ, स्कोर कवचची फवारणी घेतली होती त्या फवारणीचा अप्रतिम असा आपल्या अ, प्लॉटला रिझल्ट आलेला आहे. प्लॉट एकदम काळून खीर आलेला आहे आणि स्पॉट वगैरे कमी, नवीन येणारं जे पान आहे ते एकदम क्लीन असं पद्धतीचं आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, पंचवीस जूनच्या आपण आल्याचे जे बाजारभाव आहे त्या बाजारभावाविषयी आज आपण बोलणार आहोत. अ, जे चालू असलेले बाजारभाव अकरा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत अ, चालू हजार चालू आजचे जे रेटचे बाजारभाव आहे आणि आजचे जे सौदे चालू आहे. शेतकरी मित्रांनो, काही भागामध्ये अ, ब सौदे हे दहा साडेदहापर्यंत चालू आहे, काही भागामध्ये अकरापर्यंत चालू आहे आणि काही भागामध्ये अकराच्या प्लस चालू आहे, साडे अकरा अ, पर्यंत अ, काही याच्यामध्ये सौदे हे चालू आहे. शेतकरी मित्रांनो, अ, प्रत्येक वेगवेगळ्या म्हणजे आ- आल्याची कंडिशन पाहून हे बाजारभाव आहे आणि जसा जसा चांगला प्लॉट आहे तसे ते अ, प्रमाणे रेट त्या रेटप्रमाणे आले हे घेतले जात आहे. अ, विविध भागामध्ये म्हणजे अ, सिल्लोडमध्ये काल अकरा हजार रुपये ते अकरा हजार पाचशेपर्यंत खरेदी कालचे सौदे झालेले. काल आमच्या म्हणजे जवळच्या लोकांनी अ, काल बा आले दिले तर ते अकरा हजार अ, तीनशे ते अकरा हजार पाचशेपर्यंत हे कालचे सौदे आहे. आपल्याकडं जे वेगवेगळ्या भागामध्ये जे चालू असलेले जे बाजारभाव आहे ते शेतकऱ्यांनी कमेंट करा, जेणेकरून आपल्याला कळेल की बाजारभाव हा अ, काय चालू आहे. आणि जे नवीन आले आहे ते नवीन आल्याचा बाजारभाव पुन्हा एकदा वेगळ्या पद्धतीत चालू आहे. सरसकट आले घ्यायला व्यापारी टाळाटाळ करत आहे आणि नवीन आले हे दोन हजार ते अडीच हजार प्रति अ, क्विंटल असे हे नवीन आले घेत आहे. आणि नवीन आल्याचा जो म्हणजे अ, नवीन आले बनण्याचं जे आहे अ, म्हणजे फास्ट पद्धतीने नवीन आले हे आता तयार होत आहे आणि चांगल्या पद्धतीने म्हणजे फक्त एक ते पांढरा आहे, त्याला कवरिंग आलेली नाही, त्यामुळेही बाजारभाव त्याचे कमी घेतले, व्यापारी बाजार हे त्याचे कमी बाजार अ, बाजाराने ते घेत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे चालू असलेले बाजारभाव आणि अपेक्षित ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. या आमच्याकडचे जे छत्रपती संभाजीनगरमध्ये चालू असलेले भाव आहे ते मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.